मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य समिती सदस्य, माजी नगरसेविका नलिनी कलबुर्गी यांची नात तसेच युवा महासंघाचे जिल्हाध्यक्ष विक्रम कलबुर्गी यांची कन्या शुक्रवार दिनांक 17 जानेवारी रोजी संध्याकाळी 4च्या सुमारास विक्रम कलबुर्गी यांची पत्नी रेणुका आणि मुलगा अभिषेक आणि साक्षी यांना शिकवणीला सोडवण्यासाठी जाताना तालुका पोलीस स्टेशनसमोर एक डंपर MH 13 EF 9388 भरधाव वेगाने येऊन त्यांच्या स्कूटीला धडकला आणि गंभीर अपघात झाला. त्यात साक्षी गंभीर जखमी झाली. तात्काळ तिला महिला रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. त्यानंतर अश्विनी रुग्णालय येथे नेण्यात आले, परंतु उपचारापूर्वीच साक्षीचे निधन झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. सोलापूर छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. उद्या सकाळी 10 वाजता सात रस्ता मोदी येथील ख्रिश्चन समाज स्मशानभूमी येथे पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. विक्रम कलबुर्गी यांना दोन मुली, दोन मुले असा परिवार आहे.